सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
13 सप्टेंबर 2024 रोजी तिळवण तेली समाज कार्यालयात सकाळी 11 ते 2 या वेळेत दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराज सेवेकरी जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यातून सुमारे 500 महिला सेवेकरांनी उपस्थित लावून दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करून आई राजा उदो उदोच्या घंटा नादाने संपूर्ण परिसर भक्तिमय केला होता. हा घंटानाद साक्षात महाकालीच्या नावाने होत असतो. अर्थात संपूर्ण महाराष्ट्रातील तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी देवी, माहूरची रेणुका देवी आणि वणीची सप्तशृंगी देवी या 3.5 शक्तिपीठातील देवीच्या नावाचा गजर संपूर्ण जुन्नरमधील देवीच्या भक्तांना अनुभवलाय. हा घंटानाद म्हणजे एक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. त्यातून येणारी ऊर्जा सर्व भाविक भक्तांना एक वेगळा अनुभव देऊन गेली. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन जुन्नरमधील स्वामी समर्थ महाराज दिंडोरी प्रणित जुन्नर तालुका अध्यक्ष सौभाग्यवती प्रतिभा अनिल मेहेर यांच्या अध्यक्षतेखाली सेवेकरांनी केले होते. त्यानंतर ओतूरमधील प्रसिद्ध व्यापारी श्री संतोष कर्डिले यांनी सर्व सेवेकरी व भक्तांना महाप्रसाद उपलब्ध केला होता. या सर्व कार्यक्रमाचे जुन्नरमधील तिळवण तेली समाजाने नियोजन केले होते. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.